राहुरी येथील विश्वमणी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड या कंपनीने फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा, अशी मागणी संचेती कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे केली. यावेळी पियुष संचेती व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की विश्वमणी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड या कंपनीच्या राहुरी शाखेत एक एक लाख रुपयांच्या मुदत ठेवी ठेवल्या होत्या. त्याची मुदत वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपलेली आहे. सदर मुदत ठेव पावत्यांची रक्कम संस्थेकडे वारंवार मागणी करूनही मिळत नाही. माझी घरगुती अडचण असल्यामुळे मला पैशांची गरज आहे. सदर संस्थेचे चेअरमन, मॅनेजर व संचालक माझी ठेवीची रक्कम देण्यास टाळाटाळ करतायत. नऊ टक्के व्याजदराने या सर्व ठेवी ठेवलेल्या आहेत. या संपूर्ण मुदत ठेवींची रक्कम नऊ लाख रुपये आहे. माझे वडील आजारी असल्याने वैद्यकीय कारणासाठी पैशांची गरज आहे. मी आज कंपनीच्या कार्यालयात गेलो असता त्या ठिकाणी उडवाउडवीची उत्तरे देण्यात आल्याचे निवेदनात म्हटले आहे. या संस्थेत इतर ठेवीदारांच्या देखील ठेवी मिळत नाहीत अशी माहिती आहे. आपण या प्रकरणात त्वरित लक्ष घालावे व मला न्याय द्यावा असे निवेदनात म्हटले आहे.
माझं नाव पियुष रसिकलाल संचेती, राहणार तपकीर गल्ली, अहमदनगर. माझे वय तेहतीस वर्ष, एक्केचाळीस वर्ष आहे. मी विश्वमणी ग्रामीण निधी लिमिटेड राहुरी या संस्थेत माझ्या नऊ लाखाच्या ठेवी वीस सात दोन हजार चोवीस रोजी ठेवल्या होत्या दोन महिन्यासाठी. वीस नऊ दोन हजार चोवीसला मुदत संपल्यानंतर मी पैसे मागण्यासाठी गेलो असता चेअरमन तथा संचालक मंडळ व मॅनेजर यांनी मला वारंवार उडवाउडवीची उत्तरे दिली. मला चेक दिले, चेक पण बाउन्स झालेत त्यांचे त्या आणि बाकीच्या ठेवीदारांनासुद्धा असाच त्रास होत आहे. मी आज police station, S P office, Ahmednagar, Ahilya Ahmednagar Ahilyanagar येथे निवेदन देण्यासाठी आलो असता मी आज निवेदन दिले आहे. मी एक आठ दिवसात जर मला पैसे मिळाले नाही तर उपोषणास बसणार आहे.